काही महिन्यांपूर्वी आम आदमी पक्षाला सोडचिठ्ठी देत काँग्रेस पक्षात प्रवेश करणाऱ्या आम आदमी पक्षाच्या माजी महिला अध्यक्षा ॲडव्होकेट सुनीताताई पाटिल यांची चोवीस एप्रिल रोजी आम आदमी पक्षात घरवापसी झाली आहे. आम आदमी पक्ष सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतरही आम आदमी पक्षाची विचारसरणी व केजरीवाल साहेबांच्या विकास कार्यांवर त्यांची निष्ठा कमी होऊ शकली नाही. त्यामुळेच जिल्हा संघटन मंत्री भिवराज सोनी यांच्या नेतृत्वात तसेच जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक नागेश्वर गणलेवार, जिल्हा संघटन मंत्री योगेश मुरेकर, जिल्हा कोषाध्यक्ष सरफराजभाई शेख, युवा जिल्हा उपाध्यक्ष सुमित हस्तक यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी आम आदमी पक्षात पुन्हा घरवापसी केली. यासोबतच केजरीवाल यांच्या विचारसरणीवर विश्वास ठेवून जनसामान्यांच्या हक्कासाठी व पक्षवाढीसाठी जोमाने कार्य करणार असे देखील ॲडव्होकेट सुनीता पाटील यांनी म्हटले. यावेळी ॲडव्होकेट सुनीताताई पाटील सह पूजा खोबरे, स्वाती डोंगरे, सीमा पेंदाम, शुभांगी बावने, मनीषा बावने, ज्योती संगेवार, काजल उचके, देवकाबाई इंगळे, साधना पाटील, सुहास रामटेके, संतोषी यादव व असंख्य महिला कार्यकर्ता व पुरुष कार्यकर्ता या यांनी पक्षप्रवेश केला.